कर की करता आपली जी एन्सेस्टल म्हणजे जे पारंपारीक घराची जी प्रॉपर्टी असा खूप थं ते अंत्यसंस्कार करतात त्याप्रमाणे त्यांनी अंत्यसंस्काराची तयारी केली लाकडा बी दाळी काही खिणाभर थं पोलीसांची वडली फौज आयली म्हणजे कितलेशेच पोलीस आख्या घरात वेडो त्यांचे थं आ आणि तांपूर तुमक ह मरण कर स्वतःच्या फेमिलीचा जागो थंय हे मरण त्यां कर आणि तुम्ही ते आनी खंय करा पण तांचेर दबाव वाढला कोणी कंप्लेन केल्या जाल्यार ती कंप्लेनुसुरियस आसा त्याचा कांयच प्रूफ नाशिल्लो नाशिनो सगळे कडेन ट्राय केली की कलेक्टराकडे डेप्युटी कलेक्टर पावले थंय कांय उपाय पुलिसांचेर कोणें तरी व्हडलो दबाव थंय तांचेर प्रेशर हाडलो तांकां कांय हालचालूच करपाक त्यांचालच जालें आनी मागीर तांकां दुसऱ्या एका जाग्यार तो अंत्यसंस्कार करचो पडलो जंय डाळ लागला बी धाड ती काढची पडली आपली पत्नीचे दुःख जी त्या दिसा संसारातलेली ते दुःख आज ते पाच दिस ते दूख असताना हे यदो वडला त्यांचे अन्याय पोलिसांनी कोणाच्या केलो केला म्हाका दिसता जाप हे जा। जे पुलीस आशिले थंच जो पी आय आशिल् ही वॉज अंडर द इन्फ्लुएंस ऑफ वन ऑफ हिज फॉर्मर टिचर पोलीस टिचर ट्रेनर आणि त्या ट्रेनरां प्रेशर हाडून आपलं प्रेशर वापरून हे पुलीस थं ह वडली कंप्लेन ना काय ना इले पोलीस येवली आणि थं त्यांवर दबाव हालो आणि इतके प्रेशरायज केले की ती सारखी भिवून गेली पण कांयच डॉक्युमेंटेशन सुद्धा कर जाले। इतको तांचेर दबाव आयलो आज पोलिसांचे असे जर राज चलता जाल्यार होम मिनिस्टर कि्याकडे सरकार कित्याक बाकीची इलेक्टेड रिप्रेजेंटेटीव किती असा सो हजेर ते तांणी ऑलरेडी कंप्लेन फायल केल्या हाची डिटेल थोडी ते आता गणेश गांवस देसाय हे एक सिनियर सिटीजन असा त्याची घरकान एक पाच दिस झाले अंतरल्या आज पाचवे दीस ते हा आपले दुःख हे करून आपली व्यथा मांडप हा त्यांना विनवणी करता की ताणी ते पहिली सांगशील आमची घरकन माझ्या फोटी पडली काकडा केली सोये अकश बसशाच्या घमट येथी माझे रांग कर थी लाचूक जायना पण हाय जात काढली ना सोयऱ्या जायऱ्या थं जमले निरुमत घेतली तिने चंगेचे आयकलं ना पण त्यांनी कशेच थी लाचू दिलं आता झाली प्रत घरा आता लाच खे थे मागी लापाची तयारी

माझी बापय काय त्या जाग्यावर लागलो माझे आवय का त्या जाग्यावर लासलो माझा आजो पावजो सगळे माझे बापा लागल आणि कोकणी साडे चारशे वर्षां पोर्तुगेज सरकार ते जमिनीचा प्रारिक करताले एक पट फारीारिक करता आईर प्रॉपर्टी त्यांना प्रद्यापोड त्यांना ती जमीन अजूनही असा की बापाय तातून हांव ते जमणी भोगू लागलो मागे भावा थं हाडूक लागलं भावा बायले थं ह आणि हा उल्हास आता परत विशाल मला थी भयंकर त्रास करता आता हाय किती कर हा वरतलं मिंचिडीन वरपूर मला न्याय जाय आता मला न्याय जाय हा थं तू कोणतो आणि थे कित माझ्या दुकमे सगळे करेक्ट असा कुठेपणानं सक हजे आ भय ना हम तीन जमीन आज भोगता मारों थी हाँ तीन बैले से लाकड़ दौलेकड़े उज्ज़् गोबर खा तो गोबर थे पैली हमें गोबर तो लाकड़ उज्जा खाने लाक जमीन की

आणि ॲक्चुली ती एन्सेसल आम्ही इनहेरिट केला एकमेकांनरेशन पास झाली दोन डी वाटी सगळी ज्ल्ली असा पण बेसिकली आम्ही डॉक्युमेंट असे हे ते आजून केलं ना सो त्या ला केसी बी चलो पण तो जो ऑर्डर असा त्या मिसयूज कर ट्राय करत आहे आणि त्यांनी इलिगली आणि अनफेअर प्रॅक्टीस करून वीथ इन्फ्लुअन्स त्यांनी सर्वेचे बी नाव घातलं त्यांचे नाव घातली ना जस्ट त्यांचेच नाव घालून दौरला आणि ते जो रेव्हेन्यू डॉक्युमेंट आहे तो एज अ टायटल डॉक्युमेंट ते असे सगळ्यांना कोत्रही करताय आहे आणि सगळ्यांना दाखवतात की आमची जमीन असे ते सगळ्यांक मिसलीड करत सो तो इश्यू असता खबर सगळे मागीर तो इश्यू त्यांचा चालू असा पण हिनरल राईट करॉपर्टीचा इश्यूली नाशि इट इज नॉट अ क्लेम फॉर प्रॉपर्टी सो आता तसं सांगता की ताज्या सोयऱ्याने सगळे शर्ट हे झाले ना इवन जी बॉडी आशिली ती डिके जाऊन जे पवली म्हणजे जर सकाळी त्यांना फिटा झाली सो सांचे त्यांना आणि काहीच उपाय ना आणि थंच्या खूपच नाही हाडू शकतो त्यांनी तो दुसरा तो सार्वजनिक चालू असा हे केलं पण फाटल्यान जे कोण मनीस असा म्हणजे अशी थोडी ना तातून थोडे जसे म्हटले टीचर असा पोलिसांचंच फॉर्मर रिटायर्ड पोलीस ताज्या अंडर हे झाला पी आयन आपला ऑनड्यू इन्फ्लुएन्स हा वापरला इतकं पोलीस फोर्स कोणाची तरी परमिशन जाय पड कलेक्टरची किती तरी परमिशन जाय पड लॉ ॲन्ड ऑर्डर सिच्युएशन म्हणून जी सांगली त्यांनी ती खरंच ते क्रिएट झाली का मुद्दम ती केल्या त्याच्या आंगार ते लोक धावून गेले एक जे बायल पिढी आल्या ता असे हे करप हो मानवी हे हक्काचं उल्लंघन उल्लंघन असा बरोबर हातून आणि एक एक राजकारणी असा जो हालीच थं फ एसंब्ली इलेक्शनाके कंटेस्ट केले एक रिजनल पार्टी त्याचे तो त्या मनशाचो रिलेशन असा ताणी इन्फ्लुएन्स आनी आणि खूप उलोवन दाखले अशें तांचे आरोप आसा तांणी ऑलरेडी दिसता चीफ सेक्रेटरी कलेक्टर चीफ मिनिस्टर सगळ्यांक सगळ्यांची कंप्लेन पावल्या अजून काय पीकूय पावल्या हाचेर अजून कांय उपाय ना पूण त्यांची बांगडी असा की ह्या पोलीस ऑफिसरचे एक्शन घेवपाक जाय कित्याक बाकीचे सगळे हे जे तो आयकल्या त्याने शेवटाचे ऑर्डरीचे हे कर अन्याय केल्लो असा आणि असे जर राज्य असतात एक सामान्य मनीस जसे आम्ही सुरुवातीक म्हटले राजकीय कार्यकर्ते असतात बाकीचे असतात आज त्यांच्या फाटल्यान तरी कोणी लोक उभे राहतात या सामान्य मनीस सिनियर सिटीजनाक ते असं त्यांचे त्यांनी हाल केले एक सन्मानपूर्वक जो एक राईट असा फिनरल रायट तो सुद्धा जर करपाक कर आणि ते आता स्वतः विचारतात क्वेश्चन मला दिसत सीएमात होम मिनिस्टर आन्सर करचो पडटलो फाल्यां ते एक्सपर्ट जाल्यार तांचे फिजरल त्यांनी खंय करतात एक जो फिनरलाच्या रिलेटेड समाजान एक त्यांची एक भावना असता आपल्या फॅमिलीची आपल्या कुटुंबाची ही जागा आम्ही थंय फेदरल करतो ही आम्ही डिनाय करूक शकना आणि ताका लागून म्हाका दिसता हेजेर बेगोबेग एक्शन जावपा जाय हाजेर कितें तरी एक्शन जावपा जाय पुलिसांचेर एक्शन जावपा जाय बाकीचे जे कोण हे संबंदीत आसात तातूंतलो एक खंय तरी शिकयता ताजेरूय एक्शन जावपा जाय कितें आसा तें सरळ तेणें एक्चुली डिस्कस करपाक जाय कितें तरी तेजे कडेन उलोवपा जाय आशिल्लें त्यांना काहीच फोर्सिबली नासनाोर्सिबली फ्युनरल करपाक लायला हो अन्याय असा आणि होम मिनिस्टरांची दखल घेवची पडटली ताज्या वयर जर जाल्यार ह्युमन रायट कमिशनाक आमी रिक्वेस्ट करतात की तुम्ही हाजेर सू मोटो किती तरी एक्शन घेता आनी नोटीस काढा प्लस पोलीस कंप्लेंट ऑथॉरिटी असा जी पोलिसांची हे पण मिसकंडक्ट ताणी हा हे जाय आणि ताका न्याय देऊ आज इतलो अस्वस्थ असा पाच दिस पाच दीस पण आज मुद्दाम तो ही व्यथा मांडप थो सुद्धा इतके भयानक भितीचे वातावरण असा इथले जे पोलिस तो थोडा हाडूक शकता ते उल करू शकना आज तो हंगा आयला ही व्यथा तुमच्या मुखावल्यात मांडप आणि पोलीस पोलिसांची नावं नाव अर्जुन सांगोडकर टी आय केस आणि पार्टी ॲक्च्युली जो बिहेवियर तो इनह्युमन ॲक्च्युली तसे पोहोचला गेल्या कि्याक एक हे डेड बॉडी असा ते झाडपण अशी लास्ट राइड करपा वतय आणि असे करप म्हणजे समके मोनीपणा समके हे करण्याची गोष्ट नी अशी जी असा किया इतली पोलीस हाडप दोन गाडी पोलीस घेतो हे हाडप मागी एक जाणटे ऑलमोस्ट नाईंटी वर्सांचं वतात आमचा सो ते इतली जाणांसमेंट करप आणि एक एक हे करप सारखे तेंच्यानी एक लिगल अशी डॉक्युमेंट ना सारखे ते प्रूव करपा की करू ओनर म्हणून बेशे आमचे आपोप हाडप हे हाडप ते हाडप ते करप ॲक्च्युली करेक्ट न्हू आनीक हातूंत तू इनवॉल्व असाय हे सगळे जे झालं ते कॉन्स्पिरसी अशें दिसता आमकां आमची पाड करपा खातीर सो हातून तो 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 ते इनवॉल्व्ह असायस म्हटलं फर्स्ट म्हणत एक अर्जुन सांगोडकर जो पी आय केपे पोलीस स्टेशन दुसरं म्हटल्या उल्हास गावस देसाई जो आमचा नेबर असा तो त्यांचेकडे मेळ्लो असा आणि रिटायर्ड ट्रेनर सो तो पहिली हा शिकतालो आणि जो पुलीस असा त्याच्या अंडर असं शिकतालो त्याच्या अंडर आणि त्याचा चेडा असा जो रिव्हॉल्युशनरी गोवा पार्टीचा एक कॅन्डिडेट असं लास्ट इलेक्शना केपे तो तरी रात आणि तो सगळे ते इन्फ्लुअन्स करत आहे आणि प्रशांत देसाई म्हणून तो ॲक्च्युली ते फाय बाय वन ते तर हे जेसर त्यांचा लेटस्ट भगा असा तो आणि ते सगळे ते एक जाताय आणि आमच्याकडे ते सगळे हे करतात आमच्याकडे प्रेशर घालता इलिगल